नमस्कार मैत्रिणींनो, मी Madhuri, Madhuri's Cooking and Lifestyle तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आत्ताच तुम्ही व्हिडिओमध्ये कच्चा आणि तळलेला दोन्हीही पापड बघितले. तर आज आपण अगदी चौपट फुलणारा, तोंडात टाकल्या टाकल्या विरघळणारा असा साबुदाणा बटाट्याचा पापड बघणार आहोत. आणि खूप वेगळ्या ट्रिकने आपण हे पापड आज बनवलेले आहेत. ह्या आधी मी चॅनलवर साबुदाणा बटाट्याच्या पापडाचा व्हिडिओ अपलोड केला आहे, पण आज आपण एक ट्रिक वापरून हे पापड बनवणार आहोत. ते अगदी दुपटीपेक्षा जास्त चौपट म्हटलं तरी काही हरकत नाही, एवढे फुलतात आणि जिभेवर टाकल्या टाकल्या विरघळतात. तर असे साबुदाणा बटाट्याचे पापड बनवलेले आहेत. रेसिपी नक्की ट्राय करा. अचूक प्रमाणामध्ये आपण हे पापड बनवलेले आहेत. तर आता जास्ती वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूया. ह्यासाठी मी पावशेर म्हणजेच अडीचशे ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. छान मध्यम आचेवर मस्त थोडासा फुलेच तोवर भाजून घ्यायचा आहे. तर जाड बेसची कढई घ्यायची आणि हा साबुदाणा मध्यम आचेवर अजिबात डाग न पाडता व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर साबुदाणा भिजवण्याची वगैरे आपल्याला अजिबात गरज नाही आहे. आता हा साबुदाणा बऱ्यापैकी भाजत आलाय, तुम्ही बघू शकता थोडासा फुललेला आहे, अगदी हलकासा, आणि याचा कलर देखील थोडासा चेंज झालेला आहे. हे जे प्रमाण आहे हे अतिशय अचूक प्रमाण आहे. पापड अजिबात बिघडणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याआधी पापड कधीही जेवढा फुलला नसेल तेवढा ह्या ट्रिकने पापड फुललेला आहे. आता हा साबुदाणा थंड करून घ्यायचा आहे. जोपर्यंत साबुदाणा थंड होतोय तोपर्यंत हे मी एक किलो बटाटे घेतलेले आहेत. हे कुकरला चार ते पाच शिट्ट्या करून छान शिजवून घ्यायचे. आता ह्या बटाट्याची मी साल काढून घेते. ह्यामुळे काय होतं, आपल्या पापडामध्ये ही साल अडकणार नाही. व्यवस्थित साल काढून घ्यायची. बटाटे अतिशय मस्त शिजलेले आहेत, खूप गाळही करायचे नाही आहेत, अगदी त्याला पाणी वगैरे सुटेल एवढे शिजवून घेण्याची गरज नाही आहे. आता ह्या पद्धतीने सगळ्या बटाट्याची आपण साल काढून घेऊया. तर एक किलो बटाट्यासाठी पाव किलो साबुदाणा एवढं प्रमाण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर आता साल काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. सगळ्या बटाट्याची साल काढली. आता किसणीच्या साहाय्याने हे बटाटे आपण व्यवस्थित किसून घेणार आहोत. तुम्ही पूर्ण यंत्रातून किंवा पुरणाच्या चाळणीतून देखील हे बटाटे काढून घेऊ शकता.
ह्यामध्ये एकही गुठळी राहता कामा नये. ह्या पद्धतीने हे बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. तर बटाटे खिसून झालेले आहेत. आता जो sabudana आहे तो थंड झाला आहे. मिक्सरच्या जारमध्ये मी याचं पीठ करून घेतलेलं आहे. हे सगळं पीठ न चाळता ह्या बटाट्यामध्ये घालून घ्यायचं आहे. चवीपुरतं लाल तिखट घातलेलं आहे. तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचा देखील घालू शकता. चवीपुरतं मीठ घातलंय आणि आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करायचं आहे. तुम्ही जर जिरं खात असाल तर तुम्ही याच्यामध्ये जिरं घालू शकता. आमच्याकडे उपवासाला जिरं खात नाही, म्हणून मी उपवासाचे कुठलेही पदार्थ करताना त्यामध्ये जिरं अजिबात घालत नाही. आता हा गोळा छान मळून झालाय. आता काय करायचं, स्टीमर घ्यायचं, त्याला थोडासा पाण्याचा हात लावायचा, तेलाचा हात लावायचा नाही. तेलाचा हात लावल्यामुळे काय होतं, पापडाला वास लागतो आणि ते वर्षभर टिकत नाही. आणि ह्या पद्धतीने याचे असे गोळे करून घ्यायचे आहे. जसं आपण मेदूवडा करतो त्याच आकारामध्ये फक्त मोठ्या साईजमध्ये आपण याचे गोळे करून घेतलेले आहेत. आता स्टीमरमधलं पाणी छान उकळलंय. पाणी उकळल्याच्या नंतर आपण हे गोळे वाफवून घेणार आहोत साधारणपणे पंधरा मिनिटभर. तर पंधरा मिनिट वाफवून घेण्याची ही नवीन ट्रिक आपण फॉलो केलेली आहे ह्या वर्षी आणि ह्या ट्रिकमुळेच पापड खूप छान फुललेला आहे. पंधरा मिनिट झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अतिशय मौसूद असं हे पीठ झालेलं आहे. आता याला एका पसरट भांड्यामध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायचं आणि हे गोळे व्यवस्थित फोडायचे आणि थंड झाल्यानंतर जशी आपण कणिक मळतो त्या पद्धतीने हे व्यवस्थित सगळं मळून घ्यायचं आहे. तर थंड झाल्याशिवाय ही प्रोसेस आपल्याला करता येत नाही. पंधरा मिनिट वाफून झाल्यानंतर पंधरा मिनिटं साधारणपणे थंड होण्यासाठी लागतात. हलकासा पाण्याचा हात लावून आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर आता हे छान मळून झालंय. हलकासा तेलाचा हात आपल्याला फक्त पॉलिथिनला लावून घ्यायचा आहे. गोळा हातावर घ्यायचा आहे आणि त्याच्या अशा लाट्या बनवून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता खूप मोठ्या लाट्या करायच्या नाहीये, कारण पापड ऑलरेडी खूप फुलतो, त्यामुळे आपल्याला मध्यम आकारामध्ये लाटी बनवून घ्यायची आहे. तर ह्याच पद्धतीने मी सगळ्या लाट्या बनवून घेतलेल्या आहेत. चमच्याच्या साहाय्याने थोडासा गोळा करायचा, हातावर त्याला मऊ करून त्याची लाटी करून घ्यायची आहे आणि हे पापड आपण पुरी मेकरच्या साहाय्याने बनवणार आहोत. ह्यासाठी मी पॉलिथिनचे चार पाच कटिंग घेतलेले आहेत. त्याला हलकासा तेलाचा हात लावायचा, बाकी ह्या गोळ्याला तेल लावण्याची अजिबात गरज नाही. तर ह्या पद्धतीने लाट्या बनवून घेतल्याच्या नंतर पुरी मेकरच्या साहाय्याने आपण याचे पापड बनवून घेणार आहोत. आणि हे वाफवून घेतल्यामुळे काय होतं, आपल्याला दोन वेळेस प्रेस करण्याची अजिबात गरज पडत नाही. दोन पॉलिथिनच्या मध्ये ही लाटी ठेवायची आणि याला आता व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. पापड अतिशय पातळ असा होतो, अजिबात जाड राहत नाही.
तर तुम्ही बघू शकता पापड खूप पातळ झालेला आहे. आता आपण याला पॉलिथिनवर टाकून घेणार आहोत. आता हा पापड आपण पॉलिथिनवर टाकून घेणार आहोत. ह्या पापडाला ऊन नसेल तरी देखील काहीच अडचण येत नाही. अगदी आपल्या फॅनमध्ये देखील हे पापड मस्त सुकल्या जातात. तर आता हा पापड तुम्ही बघू शकता अतिशय अलगद असा निघलेला आहे. अजिबात पापड कुठेही चिकटून बसलेला नाहीये. तुमच्याकडे जर पुरी मेकर नसेल तर तुम्ही एखादी पसरट प्लेट किंवा एखादा आपल्या घरामध्ये तांब्या असतो त्याने फक्त प्रेस करायचं आणि त्याचे काठही प्रेस करायचे, म्हणजे पापड कडेला जाड होत नाही. त्याने देखील खूप छान होतो. आणि जर पापड थोडासा जाड वाटला तर तुम्ही त्याला बोटाच्या साहाय्याने पातळ करून घेऊ शकता. तर खूप इझी प्रोसेस आहे. तुम्ही बघू शकता अगदी आपले मुलं देखील आपल्याला हे पापड करताना मदत करू शकतात. तर ह्याच पद्धतीने सगळे पापड आपण बनवून घेणार आहोत. हे बघा व्हिडिओमध्ये माझा मुलगा मला मदत करतोय पापड बनवण्यासाठी. आणि बाउलमध्ये सगळ्या अशा लाट्या करून ठेवलेल्या तुम्हाला दिसतच असतील. तर अगदी जाड वाटला तर दोन वेळेस प्रेस करायचं, नाहीतर काहीच गरज नाहीये. ह्याच पद्धतीने मी सगळे पापड बनवून घेतलेले आहे. साधारणपणे एक किलो बटाटा आणि पाव किलो साबुदाण्यामध्ये शंभर पापड होतात. तर हे पापड आता छान दोन दिवस सुकवून घ्यायचे आणि त्यानंतर वाळल्यानंतर हे खाण्यासाठी रेडी होतात. तर मैत्रिणींनो, हे पापड तुम्ही नक्की बनवा आणि ही नवीन ट्रिक तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. तर पापड आता आपण दोन दिवस सुकवून घेतल्यानंतर मी एका मोठ्या टोपल्यामध्ये काढून घेतलेत. अतिशय पातळ असे पापड झालेले आहेत. वाळल्यावर तर अगदी पातळ असे दिसत आहेत. आता हेच पापड मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. तर अगदी दुपटीपेक्षा जास्त पापड छान फुललाय आणि खाताना देखील अगदी तोंडात टाकल्या टाकल्या आपल्या जिभेवर हा पापड मस्त विरघळतोय. तर मैत्रिणींनो, हे साबुदाणा बटाटा पापड नक्की बनवा. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. तुम्हाला माझ्या चॅनलवर कुठली रेसिपी बघायला आवडेल हे देखील कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अतिशय खुसखुशीत असे पापड झालेले आहेत. मी तुम्हाला थोडासा तोडून दाखवते. खूप मस्त झालेले आहेत. रेसिपी ट्राय करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.